मी अ, दिनकर अंबादास उघडे, अ, मी अपक्ष उमेदवार आहे आणि आम्ही ते दुस ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी आमचं असं लक्षात आलं की आपण अपक्ष म्हणजे भैयासाहेबाच्या विरोधात आपण फॉर्म भरतो, त्यांना पाडायचं आहे, पण एकट्याची ताकद पोहोचत नाही असं आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही सगळे जेवढे अपक्ष उमेदवार होते तेवढ्यांना आम्ही एक जागेवर बोलवून घेतलं आणि काहींनी फॉर्म काढले, काहीचे राहिले. आता ज्याचे फॉर्म राहिले त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून अ, सतीश घाटगे यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. कारण आमच्या असं लक्षात आलं की आपण जर एक एक काठी जरी घेतली, किती जरी मजबूत असली तर शेवटी ती तुटू शकते, पण त्या काठी जर मोळी बांधली आणि ती जर का तोडायची म्हणलं तर ती कोणाशी शक्य नाही. तर आज आपण तशीच मोळी बांधून सतीश घाटगे पाटलाला आपण सगळ्यांनी पाठिंबा दिला. आणि आमचं असं जाहीर मत आहे की ज्यांना कोणाला आम्हाला मतदान करायची इच्छा असेल त्यांनी घाटगे साहेबाच्या कुकरसमोर हेच ना
बारा नंबर प्रेशर कुकर.
बटन दाबून त्यांना विजयी करावं. आणि कोणाचंही काम असेल त्याला सतीशरावकडे जायची गरज नाही. आम्ही जरी सामान्य असलो पण एवढे सामान्य आहेत की तुमचे कामं करू शकत नाही. तुमचं काही जरी काम आणि शेतकऱ्याचं काय काम असेल तर आम्हाला माहिती आहे. तुमची जास्तीत जास्त जिल्हा परिषदपर्यंत धावा असते आणि तेवढे आम्ही हँडल करू शकतो. तिथं आम्हाला कोणत्या मंत्र्याची गरज नाही का आमदाराची गरज नाही. आम्ही स्वतः तुम्हाला आश्वासन देतो, तुम्हाला सतीश पाटलाकडे जायची गरज नाही, आम्ही करू ते कामं, तेवढे आम्ही सक्षम आहेत. आणि ज्ञानराजा जे आम्ही आंदोलन केलं तर त्यात कोणी पैसे नाही काढले, पण आम्ही पाच कोटी रुपये काढून दिले अंबडमध्ये. नाही तर तुम्ही जे ज्ञानराजाचे जे कोणी हे असतील त्यांना तुम्ही विचारून पहा की जे आमच्या आंदोलनात होते त्यांच्या आम्ही पैसे काढून दिले का नाही त्याला विचारा. कारण सामान्याची जी ताकद असते ही ओळखू येत नाही. सामान्य जरी साधारण वाटत असला पण त्याच्या मताला तेवढीच किंमत आहे नाही, अडाणीच्या मताला पण तेवढीच किंमत आहे. अडाणीसुद्धा मतदारसंघ याच्यात गेला मतपेटीत तर तो एकच मतदान करू शकतोय. आणि माझा शेतकरी फाटका तुटका का असत नाही तो पण त्याला तेवढाच अधिकार दिला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला संविधानामध्ये एवढी मोठी तरतूद केली, एवढं मोठं दान करायचं तुम्हाला अधिकार दिला की त्याला आपण मतदान म्हणतो. आता काही लोक ठके काही विकत असतील, पण माझी प्रामाणिकपणे सगळ्याला सांगणे किंवा तुम्ही मतदान विकू नका, कोणी को कोणची चपटी बोटी काय सांगतात लोक काय माहीत, परंतु तशाच्या काही याच्यात जाऊ नका आणि सतीश घाटगे पाटलाला विजयी करा. कारण आपल्याला आता नवीन चेहऱ्याची गरज आहे, कारण हे जुने चेहरे पाहूच वाटत नाहीत. त्यांना पाहून पाहून आता जीवन कंटाळून गेला, काम तर करीतच नाहीत आणि त्याची कामं ते आमच्याशिवाय यायला कोण नाही. त्याच्यामुळं आपल्याला आता काहीतरी बदल करायचा घनसावंगी मतदारसंघातून. तर मी सगळ्यांना शेवटची आज आजचा लास्ट दिवस आहे, तरी पण मी सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही बारा नंबरचं बटन दाबून घाडगे साहेबाला ब प्रचंड बहुमताने विजयी करा. मला जे मतदान करायचं ते त्यांनाच करा, अशी कळकळीची विनंती करतो आणि सगळ्याला हात जोडून माझा सप्रेम जय शिवराय, जय भीम.